चण्याची डाळ पण टाकून झाली बघा. मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल नाव आहे निशा आणि मम्मी रेसिपी.
रेसिपी.
तर आज आम्ही खूप साधी आणि सोपी एक रेसिपी घेऊन आले. तर त्या रेसिपीचं नाव आहे डाळ कोबी. तर एकदम कमी साहित्यात आणि खूप छान पटकन झटपट होणारी आणि मुलांना सकाळी टिफिनलाही झटपट होणारी अशी रेसिपी आम्ही घेऊन आलोय. तर तुम्हाला दाखवते त्याच्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे. बस मग. तर मीच आज सांगते. हे बघा, हा कोबी मी एक कापून घेतला आहे. हा कोबी, इथे हिरव्या मिरच्या आहे, ह्या लांब कापून घेतल्या, हा दोन.
दोन कापले या,
लोंगी आहे, कढीपत्ता, इथे अद्रकचा एक तुकडा आहे, हा किसून नंतर कोथिंबीर.
तो किसून टाकायचा आहे त्याच्यात.
तर ही चणा डाळ आहे, तर ही 3-4 तास मी भिजवली होती. हा हिंग आहे, हा खोबऱ्याचा आपला ओल्या नारळाचा किस आहे आणि थोडीशी नॉर्मल साखर लागेल आपल्याला ती आहे, आणि हे आपलं चवीनुसार मीठ. तर चला आपण करूया. चला मम्मी,
चला मग आता गॅस पेटवते आहे.
कढाई.
त्यात कढाई ठेवली आहे मी.
आणि ही इतकी साधी सोपी मस्त रेसिपी ना, झटपट होणारी आणि चवीलाही छान.
आणि मुलांना डब्यासाठी एकदम झटपट होती. जर आपल्याला चणा डाळच्या ऐवजी मुगाची डाळ टाकली तरी चालेल, पण चण्याच्या डाळीने जास्त चव येते, म्हणून 3-4 तास का भिजावं लागते का कोबी शिजून जाते आणि डाळ कच्चीच राहते, त्याच्यामुळे 3-4 तास आधीच भिजावं लागते.
घाई असली
जर झटपट करायची असली तर कोमट पाण्यामध्ये मुगाची डाळ भिजून ती पण टाकू शकतो आपण. तेल कढाई ठेवून त्या कढाईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. आता मी तिच्यातनं मोहरी टाकते.
तर मोहरी टाकायची आहे ना,
मोहरी चांगली तडतडली पाहिजे. हे बघा कशी तडतडते. त्यात जिरं टाकायचं थोडं. फोडणीमध्ये यात करता टाकावी ही हळद का त्याला कलर येतो. आता या मिरच्या टाकूया. 2 मिरच्या कापलेल्या या. नंतर कढीपत्ता टाकू. कढीपत्त्याचा खूप छान सेंट येतो. आता मी कोबी टाकते. खूप छान परतून घ्यायचं त्याला.
छान मस्त झटपट होणारी रेसिपी आहे.
हो, आणि मुलांना टिफिनसाठी खूप छान लगेच होती. आम्ही मेंबर कमी असल्यामुळे आम्ही थोडीच कोबी घेतलेली आहे. एक कड्ड्यामधला छोटा अर्धाच कण घेतलेला आहे.
तर तुम्ही जास्त मेंबर असेल तर जास्तही घेऊ शकता.
हो, त्यात थोडा हिंग टाकायचा आहे. आपण जी 2-3 तास भिजवलेली चण्याची डाळ आहे ती टाकायची आता यात. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडीशी साखर टाकायची. कोणाला आवडते साखर, कोणाला नाही आवडत, त्याच्याकरता आम्ही थोडी टाकतो चवीसाठी, छान लागते.
चण्याची डाळ पण टाकून झाली बघा.
जास्त भिजवल्यामुळे चण्याची डाळ लवकर शिजते आणि कोबीला जास्त वेळ लागत नाही शिजायला. फक्त धुवून जरी टाकली ना कोबी तरी वाफेवर शिजते कोबी.
आता ही शिजल्यावर मम्मी त्याच्यात एक नवीन पदार्थ म्हणजे काय टाकणार आहे एक मम्मीच्या याच्यामध्ये आयडियाने, ते तुम्हाला कळेलच. आता
बघा, थोडं अद्रक टाकायचं यात.
नॉर्मल किसून हवं असेल तर,
कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, पण अद्रक टाकल्याने सेंट चांगला येतो. तर बघा,
पाणी वगैरे काही एक टाकायचं नाही, मस्त तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं.
हो, आता यावर मी झाकून ठेवते.
आणि किती मिनिटं मम्मी शिजू द्यायची?
5-10 मिनिटं तरी शिकवायला पाहिजे, शिजायला पाहिजे, कारण मग डाळ पण मऊसर लागते आणि मग ती कोबीची भाजी पण मऊसर लागते, पोळी बरोबर खायला छान लागते.
तर मम्मीने इथे बघा मी कैऱ्यांचे असे काप करून ठेवले. तर मम्मीला म्हटलं जेवणाच्या वेळेस तुला छान चवीला घे. आता याच्यात मम्मी छान मम्मीच्या स्टाईलने हळद मीठ वगैरे बघा कसं टाकते आणि छान करेल.
हो, असं साधा खाण्यासाठी हळद मीठ टाकले तरी चालेल, खूप छान लागते असं हे. आणि या कलमी आंब्याच्या कैऱ्या खायला आंबट नसतात, गोड असतात एकदम.
आणि हां, काहीच आंबट नाही, असं एकदम खोबऱ्यासारखे लागता येते.
हो,
मस्त मीठ देते मी.
आणि असेच मी किती वेळेस असेच खाल्ल्या, मी एक पूर्ण कैरी अशीच खाऊन घेतली. <laughs>
<laughs>
याची भाजी पण छान लागते. जिरं मोहरी टाकून, कढीपत्ता टाकून, लाल तिखट टाकायचं, अशाच खाप करायच्या आणि आंबट कैरीच्या करायचं ते हे खूप छान लागतं खायला. बघा किती सुंदर लागते.
झालं आता ह्या जेवणाच्याच मम्मी चवीला घेईल.
हो, तर मी झाकण काढते.
हा, छान आहे बघा. मस्त छान वाफ आली तिला.
आता ही आपली कोबीची भाजी रेडी झाली आहे. आता याच्यावर मी कोथिंबीर टाकते.
आणि तुम्हाला मी म्हटली होती मम्मी आता याच्यात एक वेगळा पदार्थ टाकणार आहे, तर तो
आणि मेन म्हणजे तो पदार्थ आहे ओलं किसलेलं नारळ. खूप छान लागते बघा, ही नवीन काहीतरी आहे. हे असं करून बघा आणि तुम्ही सांगा मला की कशी लागते भाजी.
बरेचसे जण टाकत असतील, काही टाकतात पण मम्मी टाकतेच नाही का.
मी गॅस बंद करते आता. वरतून खोबरं टाकलं किती सुंदर दिसतं, अप्रतिम दिसतं. थोडीशी 2 मिनिटाची वाफ घ्यायची त्याला.
ओलं नारळ असल्यामुळे थोडीशी मम्मी वाफ घेते.
हो,
A few moments later.
2 मिनिटं.
आता आम्ही सर्व करतोय आणि पुढे दाखवते.
अच्छा, झाली का भाजी? आणि बघू प्लेटमध्ये.
आणली भाजी. <laughs> तर हे बघा, मस्त कोबीची भाजी रेडी आहे. तर ही झटपट कोबीची भाजी, डाळ कोबी.
खूपच छान.
तर टेस्ट करायची आहे, तर मी एक चम्मच आणते, थांब.
आणि बघ तर टेस्ट कशी झालेली आहे आणि मला सांग.
तर ही मस्त कोबीची, मस्त. आणि त्यात खोबरं किसून टाकलंय, सुंदर लागते, मस्त, एकदम छान आहे मम्मी.
हो ना, अशीच करत जा तू पण.
मस्त
आता बघितले ना, साईला डब्याला वगैरे देत जा.
छान. तर आज झटपट डाळ कोबी मस्त छान मम्मी आज रेसिपी दाखवली आणि खूप सोपी आहे ना मम्मी,
खूप सोपी, अतिशय सोपी, 5 मिनिटात होऊन. फक्त डाळीसाठी 2-4 तास आपल्या चण्याची डाळ भिजत टाकावं लागते.
कमी साहित्यात पण
जर चण्याची नसेल डाळ टाकायची असली तर मुगाची फक्त 2 मिनिटं भिजली तरी चालेल कोमट पाण्यामध्ये, ती लवकर शिजली जाते. चण्याची डाळ लवकर शिजत नाही, त्यामुळे 2-3 तास आधी टाकावं लागते. झटपट जर करायची असली तर मुगाची डाळ पण आपण टाकू शकतो. तर बघा, अशी मी तुम्हाला कोबी डाळ अशी भाजी दाखवली आहे.
आणि कमी साहित्यात आहे, एकदम आपल्या घरात पण ते पटकन राहतं आणि सकाळी मुलांची धावपळ असते स्कूलला जायला, तर ही पटकन एक झटपट होऊ शकते टिफिनला. तर अशी मम्मीने आज साधी सोपी दाखवली आहे. तर आज थोडंसं मम्मीलाही लवकर जायचं आहे, तर वेळ होत चालला, वेळ झाला, मम्मी म्हणे मलाही जायचंय, तर आपण एक छोटीशी आज सोपी अशी रेसिपी दाखवू.
तर ही रेसिपी अशी दाखवलेली आहे. आज तुम्हाला माहिती आहे मम्मीला साड्यांची खूप आवड आहे. मम्मी गेली आणि दोन साड्या घेऊन आली. तर आता त्या बघू आपण कशा आणल्या. मीही अजून बघितल्या नाही. सध्या ट्रेंडिंगला चालू होत्या. तर सगळ्यात पहिले ही मी साडी दाखवते. तुम्हाला वाटत असेल ह्या साड्या घेतात, दाखवतात, घेतात, पण एक मम्मीला हौस आहे, साड्या खूप मम्मी घेते. तर सध्या हा ट्रेंडिंगला खूप चालू आहे. तर हा ऑर्गॅन्झनमध्ये एकदम सिल्क सारखा आहे. मी तुम्हाला ना आता मस्तपैकी साडी दाखवते. तर मम्मीने अशा दोन साड्या घेतलेल्या आहेत.
साधी, सिंपल आणि सोबर आहे.
तर हे बघा,
पटकन यूज होत, पटकन वेअर होती.
कुठे फंक्शन असला, छोटा फंक्शन असला, काही असलं तरी बघा याच्यावर अशी लेस आहे. आणि सध्या ना ह्या खूप चालू आहे. याच्यात 6-7 कलर आहे ना मम्मी?
10-12 कलर आहेत त्यात.
तर हे बघा, तर हे बघा एकदम सटकते ती.
तुम्हाला हा
तर ही कशी वेअर करायची ही मी ना एक दिवशी दाखवेल तुम्हाला, कारण की ना यात ही चापून चुपून कशी घालायची, तर मला साधी सोपी आहे एक पद्धत माहीत, मी दाखवेल ती लवकरच. सुंदर अशी साडी आहे. यात ब्लाऊज आहे ना प्लेनच असेल,
तसंच ब्लाऊज आहे.
छान आहे, मस्त. हे ब्लाऊज दिलंय, तर हे बाहीला दिले बघ. तर मम्मीला कशी दिसेल आपण मम्मीच्या अंगावर टाकून बघू. छान घेतली मम्मी. मस्त मस्त. हा वाईन कलर आहे. सध्या तुम्हाला माहिती आहे ट्रेंडिंगला चालू आहे हा कलर, सगळ्यांनाच आवडतोय आता. म्हणजे लोक खूप हा साड्या बायका घेत आहे नाही का. आणि दुसरी दाखवते, तर तो तशीच आहे आणि फक्त हा कलर हे बघा असा घेतलाय. असा धूपछाव आहे ना मम्मी?
धूपछाव कलर आहे हा. नेसताना नेसल्यानंतर त्याचे कलर वेगवेगळे दिसतात.
हे बघा किती सुंदर वाटेल ही साडी. तर अशा मम्मी दोन घेऊन आलेली आहे, मस्त. तर छान, ही पण सुंदर साडी आहे, छान मम्मी ही पण. तर मम्मीला वाटलं ते बाई मला एक, तर आता बघू मम्मी दिली तर चांगलंच आहे.
अशा बी तर माझ्या साड्या नेसती तू.
<laughs>
ही कधी साड्या घेती? ही फक्त ड्रेसच घेत असते.
तर मी जास्त करून साड्या नेसत नाही, तर मग आहे मम्मीच्या कधीतरी त्या घालायच्या. तर तुम्हाला वाटत असेल यांनी साड्या घेतल्या तर आम्हाला काय म्हणजे दाखवत आहे, पण आता आम्हाला असं वाटायला लागलं नाही का, आपली युट्यूब फॅमिली छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करावं, काय आणलंय तर दाखवावं नाही का. तर आता हे बघा साड्यांचं काही विशेष नव्हतं दाखवणं, पण मला वाटलं ह्या साड्या छान घेतल्या मम्मीने तर तुम्हाला दाखवावं. ही पण आज मम्मी थोडीशी शॉपिंग केली. मम्मीला थोडंसं बाहेर जायचं होतं, किराणा वगैरे भरायचा होता, तर मम्मी ते दुकान बघितलं. काल मंदा मावशीने पण अशी सेम साडी घेतली मम्मीची, तुम्ही काल बघितलाच तो व्हिडिओ.
का छान त्यांचं काल बर्थडे सेलिब्रेशन केलं आम्ही. तर मावशी पण हे येते, तर मग मावशीच्या मम्मीने बघितली साडी, तर मम्मीला खूप आवडली. का म्हणता मग मी पण अशीच घेऊन येईल. तर छान आहे, सेम सेम होतीलच. तर मावशीचा एक अशी एक साडी आहे आणि त्यांनी असा एक आकाशी ना मम्मी मोरपंखी असा, तर अशा दोन साड्या त्यांनीही घेतल्या.
हो.
आणि सध्या हा खूप लेटेस्ट चालू आहे, सगळ्या बायकांच्या अंगावर आहे ना हा खूप दिसतोय. याचं ब्लाऊज आहे ना छान डीप नेकचं शिवून मस्त फुगावाई तुम्ही शिवू शकतात किंवा लॉंग इथे आपले फुगे असतात ते शिवू शकतात, खूप छान दिसेल. तर छान साडी. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी असं वाटतं शेअर करावं तुमच्यासोबत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कोबीची भाजी झटपट कशी वाटली, तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.